नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समितीचा शरबती आवक तीनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समितीचा शरबती आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समितीचा शरबती आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक पाच हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती शरबती आवक एक हजार दोन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे दहा, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर तीन हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक चारशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे दोन, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे साठ आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक चारशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार आवक एकशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे साठ, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक तीनशे एक क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पंचवीस, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड आवक एक शंभर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस ला गव्हाला मिळालेले जातनीय दर पुढीलप्रमाणे. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बनसे कमीत कमी दर दोन हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. लासलगाव निफाड बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर दोन हजार दोनशे एकसष्ट, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तीस मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती नऊ हजार तीनशे एकोणतीस क्विंटल आणि आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक आहे बारा हजार अडतीस क्विंटल, म्हणजे इथे दोन हजार सहाशे नऊ क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक तीस मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे कोणत्याही प्रकारचा दरामध्ये फरक पडलेला आपल्याला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.